Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुन्हा प्रतिस्पर्धी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर लोकसभेमधल्या कामकाजाची पोलखोल करत आणखीन पुरावे सादर केले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शिरूरमध्ये ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांची जाहीर सभा शिरूरच्या पाचकंदील चौकात पार पडली. या सभेला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, प्रवीण गायकवाड, अंकुश काकडे, आमदार अशोक बापू पवार, आमदार रोहित पवार, उत्तमराव जानकर, नितेश कराडे, सुजाताभाभी पवार, काकासाहेब पलांडे, जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, देवदत्त निकम, सुरेश भोर आदी उपस्थित होते. ओतूरच्या सभेत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी संरक्षण खात्याविषयी विचारलेल्या प्रश्नांची पोलखोल केली होती. त्यावर आढळराव पाटलांनी पुरावे देण्याचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान स्वीकारत डॉक्टर कोल्हे हे आढळराव पाटलांनी विचारलेल्या प्रश्नाचे पुरावे सादर करत आहेत. त्यातच आढळराव पाटलांच्या चिरंजीवाने हे आरोप फेटाळून लावत एक व्हिडिओ प्रसारित केला. त्याचाच आधार घेत डॉक्टर कोल्हे यांनी रेल्वे संबंधी विचारलेल्या प्रश्नांचे पुरावे जाहीर सभेत सादर केले. याच भागात येऊन रामलिंग महाराजांची खोटी शपथ कोणी घेईल असं वाटलं नव्हतं. माझा काहीही संबंध नाही असं सांगता आणि दुसरीकडे मग कशाला पोराला व्हिडिओ करायला लावला असा सवाल त्यांनी केला. मायबाप मतदारांनी निवडून दिल्यावर कंपनीचा साटलोट करता त्याचं उत्तर द्या असं आव्हानही दिलंय. एकोणतीस जुलै दोन हजार दहाला प्रश्न विचारला, रेल्वेत इंटरनेट सुविधा कधी सुरू होणार याची माहिती द्या. आता शिरूरमध्ये रेल्वे आहे का हो असा सवाल करत मी डिफेन्सचा टॅब सांगितला तर कशी उरुळी कांचनमध्ये पाणबुडी गडगडली असा टोला कोल्हे यांनी लगावला. लोकप्रतिनिधींचा बुरखा घालून जे व्यापार करतात अशा उमेदवाराच्या प्रचारासाठी येणाऱ्या नेत्यांनी उत्तर द्यावं असं जाहीर आव्हानही डॉक्टर कोल्हे यांनी दिलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरूर.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.